मग तुमचा कृषी विभागाचा काय फायदा? कृषी मंत्र्याचा काय काय फक्त त्या ह्याच्यात पत्ते पिसाच्या कामाचा आहे काय? आणि त्याच्यात म- फडणवीस साहेबाचं काहीच बोलणं नाही. आता कमाल आहे. अरे बा, तुमचेच मंत्री, तुमचंच सारं.
वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन केला तर ते म्हणतात की ते त्यांनी चार्ज घेतला पण ते सुट्टीवर गेले, ते ट्रेनिंगवर गेले. मला प्रश्न हा पडला की हे पत्ते पिसासाठी तर नाही गेले तिकडे त्या कृषी मंत्र्या सांगा, तोही तिथं जाऊन तिथं रमी खेळून राहिला. आम्ही न्याय कोणाला मागा?
सध्या मी आहे अमरावती जिल्ह्याच्या भातकुली तालुक्यातील पूर्णानगर या गावामध्ये आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं, आपल्या मागे हे जे शेतातील पीक आहे हे पूर्ण विरळ पीक आहे. यापैकी बहुतांश जे पीक आहे ते जडलेलं आहे आणि या पिकावर जो आहे तो हुमणी अळीचा प्रादुर्भाव झाल्याचं पाहायला मिळतंय. अ, जवळपास ही जी हुमणी अळी आहे या अळीचा प्रादुर्भाव यापूर्वी फळपिकांवर होता, फक्त फळपिकांवर होता असं सांगितलं जातं. अ, मात्र आता हा जो प्रादुर्भाव आहे हा या अ, पिकांवर सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय, शेतीमधील पिकांवर. तर याच विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत अ, हा प्रादुर्भाव, हा जो अळीचा प्रादुर्भाव हा ज्यांच्या शेतामध्ये झालेला आहे त्या शेताचे मालक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. अ, काय सांगाल, काय नेमकं प्रकरण आहे, काय अडचण आहे?
मी संपूर्ण सेंद्रिय शेती करतो, म्हणजे मी रासायनिक खत वगैरे टाकलं नाही. यावर्षी मला शासनानं आंबा बियाणे हे अनुदान तत्वावर दिले होते. आंबा आणि इतरत्र दुसऱ्या कंपनीचे बियाणे मी या एकाच आठ एकरच्या प्लॉटमध्ये लावले. आंबाचं जे चार एकराचं क्षेत्र आहे त्या क्षेत्रातच हुमणी अळीचा प्रादुर्भाव आला. म्हणजे ते सोयाबीन पूर्ण आता तुम्ही पाहू शकता की पूर्ण सुकून गेलं. म्हणजे मला तर अशी शंका आहे की ते जे आंबा बियाणं दिलं तर सरकार सारे इकडून मारूनच राहिलं, तर ह्या बियाणे कंपनी मार्फतही म्हणजे हुमणीचा प्रादुर्भाव असायला पाहिजे होता आणि माझ्या पूर्ण शेतात असायला पाहिजे होता. मी पूर्ण शेतात शेणखत वापरलं, रासायनिक कुठल्याच प्रकारचं नाही, कोणची सॉइल टेस्ट करून घ्या. मग हा प्रकार फक्त जिथं आंबा पेरलाय तिथंच का झाला हा मलाही पडलेला प्रश्न आहे. त्यामुळे आता तुम्ही पाहू शकता की माझं पूर्ण जे पूर्ण जे शेत शंभर टक्के नुकसान झालं. आता सोयाबीन माझं फुलोरावर लागलं होतं, दोन महिने पेरून झाले. आता मी दुसरं पीक घेऊ शकत नाही याच्यात. शासनानं विम्याचे ट्रिगर बदलवले, फक्त पीक कापणीचा प्रयोग ठेवला. आता मी विमा काढला आहे, मला कसं विम्यात समाविष्ट करून घेतील किंवा माझा मागं आता पंचनामा करून मला पूर्ण नुकसान भरपाई द्यावी. शासनानं जसं बियाणं दिलं तसं त्याच्यावर इलाजही करून द्याला.
आता या हुमणी अळीबद्दल कृषी विभाग जो आहे त्या विभागामार्फत काही सूचना काढण्यात आलेली आहे, तुमचं कोणाशी काही बोलणं झालेलं आहे काही असं?
भातकुली तालुक्याची शोकांकिता आहे की गेल्या दोन महिन्यापासून इथं तालुका कृषी अधिकारी नाही.
त्यानंतर कृषी सहाय्यक गेल्या एक महिन्यापासून आहे नाही. कोणाला फोन करतो, वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन केला तर ते म्हणतात की ते त्यांनी चार्ज घेतला पण ते सुट्टीवर गेले, ते ट्रेनिंगवर गेले. मला प्रश्न हा पडला की हे पत्ते पिसासाठी तर नाही गेले तिकडे त्या कृषी मंत्र्या सांगा, तोही तिथं जाऊन तिथं रमी खेळून राहिला. आम्ही न्याय कोणाला मागा? कृषी विभागानं अजूनपर्यंत याच्यावर कुठल्याच मार्गदर्शन सूचना दिल्या नाही, कुठलंच मार्गदर्शन केलं नाही. कृषी विभाग आला सुद्धा नाही. फोन केले तर फोनही उचलत नाही. एवढी मगरुरी चालली यांच्यात.
काय झालेलं आहे की सेंद्रिय खेती अ, सेंद्रिय शेतीकडे वळण्यासाठी शासन शेतकऱ्यांना प्रोत्साहित करते, मात्र सेंद्रिय शेती करताना ज्या अडचणी येत आहेत या अडचणींवर संशोधन करून कुठेतरी या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं खूप गरजेचं आहे. याच गावातील काही शेतकरी आ- आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगाल या हुमणी अळीबद्दल? यापूर्वी कधी हा प्रादुर्भाव या पि- पिकांवर पाहिला?
या हुमणी अळी ह्या हुमणी अळीबद्दल तर मला माहितीच नाही. हे आता नवीन नवीन बिमारी येऊन राहिल्या, तर याला समोर जाण्यासाठी आता जेवढं आहे प्रशासनानं आपलं जे कृषी विभाग दिला त्या कृषी विभागानं काही ना काही मदत करावं आणि आमच्या काही ना काही म्हणजे मार्गदर्शन करावं. का हे अळी हे आतापर्यंत हे नव्हतीच समजा. आतापर्यंत म्हणजे शेणखत टाका, हे टाका, आता आता हे समजलं का शेणखतामुळं हे जास्त येते. आता रासायनिक खत तर तुम्हाला माहीतच आहे, मीडियानंच ते प्रकरण उचललं होतं आणि त्यानंच दाबून टाकलं का त्या रासायनिक खतामध्ये काय आलं आतापर्यंत, त्यानं ते काय टाकलं. आता त्याला पर्याय आम्ही शेणखत टाकू, तर शेणखतामध्ये आता हुमणी अळी येऊन राहिली. म्हणजे आता याला पर्याय काय?
काय सांगाल या हुमणी अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर या भातकुली जे सर्कल आहे यामध्ये वाढलेला आहे, काय सांगाल?
हे तर समजून घ्या, आता कृषी विभागाची किंवा आमची शोकांकिता आहे. आम्ही शेतकरी शेत पेरतो. सुरुवातपासून आम्हाला रोही, डुकरं, हरण, त्यानंतर वाणी या सर्व संकटाला आम्ही संकटातून निघून आम्ही पीक उभं करतो. आता सध्याच्या परिस्थितीत नवीन आलेला आहे हुमणी अळी. आता कृषी विभागाचा एवढ्या वर्षा म्हणजे आमच्याला कोणत्या उपाययोजना कृषी विभाग करून राहिला नाही अजूनपर्यंत, कोणत्या नियोजन नाही की बा हुमणी अळीचा प्रकार काय. आणि मला सर्वात मोठं आश्चर्य वाटतं की सरकार त्या रिसर्च सेंटरला एवढे मोठे पैसे देते आणि ते रिसर्च सेंटर एक बियाणं असं काढून नाही राहिलं की ज्याच्यावर कोणत्याही कीटक कीटकाचा हे असर होईल नाही म्हणून. जेवढे बियाणे काढते सगळ्यावर कीटकनाशक जोर मारते, सगळ्या कीटक. मग ह्या रिसर्च सेंटरचा फायदा काय? याला पैसे दिल्यापेक्षा तेवढे पैसे सरकारनं शेतकऱ्याला द्या, तो मरो की वाचवतो त्याचा प्रश्न नाही. मग या रिसर्च सेंटरवर भोपंजी बसतात, हे असं कोणतं बियाणं काढतात की ज्यावर कीटकाचा असर होत नाही? जे बियाणं काढलं त्यावर कीटक असर करतात, जे बियाणं काढलं त्यावर कीटक असर. आता ही हुमणी आली आली, अरे याचा इलाज सांगा, इलाज याच्यापाशी नाही आहे, परतून मारा. आता ते ड्रिंचिंग करा, ड्रिंचिंग करायला खर्च कमी येते का?
मग हे तुम्ही व- तिथे बसले काय साठी? आमचा सर्वात मोठा शेतकऱ्याचा प्रश्न आहे की तुम्ही रिसर्च सेंटर आहे, जेव्हा तेव्हा म्हणतात की आम्हाला रिसर्च करायला पैसे कम पडतात. माग नितीन गडकरी साहेबांनी त्यांच्याच त्या रिसर्च सेंटरचा कार्यक्रम होता, त्यांच्या स्वतः त्यांना म्हटलं होतं की बा तुम्ही एकही बी असं काढून नाही राहिले म्हणजे ज्याच्यावर कीटकनाशकाचा असर होत नाही, सर्व याच्यावर तुमचा कीटक कीटक त्याला जोर करतात, मग तुम्हाला पैसे देऊन फायदा काय? माझंही आमचंही शेतकऱ्याचं तेच म्हणणं आहे की बा जर तुम्ही जे बी काढू शकत नाही तर मग तुम्ही रिसर्च करू नका ना. कोणता रिसर्च करायचं काम नाही, शेतकऱ्याला त्यांच्या हवाले सोडून द्या, तो त्या बाबतीत समर्थ आहे. आज म्हणजे हुमणी अळीचं तुम्ही मार्गदर्शन करायला तयार नाही, मग तुमचा कृषी विभागाचा काय फायदा आहे? कृषी मंत्र्याचा काय काय फक्त त्या ह्याच्यात पट्टी पिसाच्या कामाचा आहे काय? आणि त्याच्या म- फडणवीस साहेबाचं काहीच बोलणं नाही, आता कमाल आहे. अरे बा तुमचेच मंत्री तुमचंच सारं.
एकूणच काय झालेलं आहे की रिसर्च सेंटरचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. एन आर सी म्हणजे नॅशनल रिसर्च सेंटर जे आहे ते नागपूरमध्ये आहे. अद्यापपर्यंत या हुमणी अळीवर कुठलाही असा तोडगा निघालेला नाही आहे. त्यावर काय उपाययोजना करायच्या याबद्दल सुद्धा या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन केलं गेलेलं नाही आहे. आजोबा, काय सांगाल या हुमणी अळीबद्दल?
माझं नाव पंजाब वामनराव सुखदान, राहणार पूर्णानगर, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती. आणि कर्ज काढून आम्ही पहिलेच थकलेलो आहोत. याही वर्षी कर्ज काढलं, मागच्या वर्षी कर्ज होतं. आता तुम्ही सांगा, कर्ज सरकारने हे माफ कर केलं पाहिजे. हे फक्त काही क- करत नाहीत, खोटे आश्वासन देतात आणि कर्ज माफ करत नाहीत. आता तुम्ही सांगा, हे एवढं मोठं पीक खराब झालं, आता याले काय फाशी घ्यावं का काय घ्यावं? तुम्ही सांगा. आता सरकारने याच्यावर तोडगा काढायला पाहिजे की या कर्ज माफ करणं हे जरुरी आहे. का का असे बरेचसे लोक मरत आहे. आता हे कास्तकाराला मरणच आहे. तुम्ही सांगा, कर्ज जर माफ नाही झालं तर काय होईल? शेण खत टाका, शेणखत टाकल्याने हे असा प्रकार होते. आता तुम्ही सांगा काय करा? त्याच्यात डुकरं त्रास देतात, रोही त्रास देतात, त्याच्यात हरणा त्रास देतात. या कास्तकारांना करावं तर काय करा, तुम्ही सांगा आता.
एकूणच शेतकरी एक ना अनेक समस्यांनी हैराण आहे या घडीला. या समस्यांवर कुठेतरी तोडगा निघणं या अधिवेशनात त्यांना अपेक्षित होतं, मात्र तसं न होता अधिवेशनात काहीतरी वेगळंच पाहायला मिळालं. आपण जर हे शेत पाहिलं तर या ठिकाणी हा जो पूर्ण पट्टा आहे या ठिकाणी पीक सुद्धा उगवलेलं नाही आहे. जर हातभर जरी आपण या ठिकाणी या शेतामध्ये खोदलं तर आपल्याला त्या हुमणी अळी जी आहे ती स्पष्ट दिसते. आपण जर पाहिलं हे पीक तर हे पूर्ण जडलेलं आहे या ठिकाणी आणि हा पूर्णपणे जो आहे हा हुमणी अळीचा पूर्ण प्रादुर्भाव असं आपल्याला पाहायला मिळतं या ठिकाणी. हे जे शेतकरी आहेत हे यांच्या हातामध्ये जे ही हुमणी अळी आहे आणि या हुमणी अळीमुळे हे जे पीक आहे हे पूर्णपणे जळालेलं आहे. एकूणच हा जो शेतकरी आहे हा पूर्णपणे संकटात सापडलेला आहे. गेल्या वर्षी जे पीक पीक कर्ज घेतलेलं होतं ते माफ नाही झालं, त्यामुळे यावेळी त्यांना बँकेकडून जे आहे ते क्रॉप लोन मिळालं नाही. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय केलं की सावकारी कर्ज जे होतं ते घेतलेलं होतं आणि सावकारी कर्ज जर आपण पाहिलं तर त्याचं व्याज मोठ्या प्रमाणावर असते आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी मोठ्या संकटामध्ये सापडलेला आहे. यावेळी संबंधित कृषी अधिकाऱ्यांनी, कृषी खात्याने थोडंसं या शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे, इतकीच या शेतकऱ्यांची विनंती आहे. अवकाश बोरसे, लोकमत डिजिटल, अमरावती.